नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळच्या वाजले साडेसहा. बाहेरचं सगळं झाडून ते झाले माझं. आता मी लागले स्वयंपाकाला. स्वयंपाक करायचा उशीर झाला भूर आणि चला लागते मी स्वयंपाकाला. दिवस स्वर्गून भरपूर वर आलाय आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे इकडं. पण दुपारच्याला शेंग आणली होती, गवारी शेंग, ती आजीने मोडून ठेवली होती. आता त्याची भाजी करायची मुलांना सुकी, तर मी करून घेते. किचन वाटा चांगला स्वच्छ धुवून घेतलाय. तर भाजी टाकते पटकन आणि पीठ मळून घेते. तर इथं ताजी ताजी पालकाची भाजी आणली रानात आत्ताच आणि मुळा पण आणलाय. तर आता आपल्याला पालकाची भाजी करून घ्यायची. गवारी शेंग टाकते आधी आणि मग पालकाची भाजी करते. पालकाची भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि चिरून पण घेतली आणि त्यात आपण टाकले मटकीची डाळ. आता मी शिजाय ठेवते. एकीकडे दूध तापते आणि एकीकडे भाजी शिजते. तर दूध तापाय ठेवले आता आणि आपली गवारी शेंग सुद्धा शिजलेली का बघू आपण, शिजली का. तर शिजली आपली गवारी शेंग. आता उतरून घेते खाली. तर वर गॅसवर टाकले गवारी शेंग शिजायला आणि तोपर्यंत मी पीठ मळून घेते. आता पीठ मळून घेते तोपर्यंत दोन भाज्या होतोपर्यंत चांगली भिजते.
काय चाललं ते लय वास आले.
गवारी शेंग शिजायला टाकले. तर पीठ मळून झालंय आता माझं आणि दूध पण आणलंय घरात. तर दूध तापवायला ठेवते मी आता. मग सगळं झालंय आणि इकडं ज्वारीचं दळण टाकलंय गिरणीमध्ये. ज्वारी थोडीशी दळायची, त्याच्यामुळे ज्वारीचं दळण टाकलंय. आता भाकरी करायची त्या, कारण का इकडं पालकाची भाजी केली आज गरगटा, त्याच्याबरोबर ज्वारीची भाकर चांगली लागते. त्यामुळे ताजी ताजी आपलं पिठाची ताजी ताजी भाकर करायची थोड्या वेळाने. तर तोपर्यंत मी चपात्या झाले त्या किचन सगळं साफ करून घेते आणि तर मी आज बेसिंगमध्येच भांडे घासणार आहे.
तर ताई आणि बापू आत्ताच आले ते. या.
मी नाही काय केलं, आईने केलं.
झाला. कोणी केलं नेमकं, आई नका तुम्ही?
आई ना, आई ना. आई म्हणले दहाला निघायचं, अकरा वाजले निघायला.
आम्ही तर म्हणलं लवकरच येतं की. बघ की ग, मला वाटत उभा केलंय आजी.
कामं झाली ती. ताई आले त्या, बसले ते ताई इथं. ताईंचा ब्लाऊज शिवायचा आहे, त्यासाठी आले त्या.
गुरं आणले शिवायला गोट.
काय तुम्ही शिवायचा आहे बाय?
अगं तुम्ही काय ज्या गुंड्या करताल, गुरं आणले शिवायला काय मी शिवणार नाही.
तर इथं ब्लाऊज शिवाय बसले वर्षा.
तर मग ती ताई आले त्या ब्लाऊज शिवायचं म्हणलं, आणलं गोऱ्या शिवू. तर म्हणजे तुम्ही शिवायचा का म्हणलं, तू गुंड्या लावायची, ती शिवायची, मी कशाला, मी काय करणार आहे?
आणि आणि
आजीची एकच गाय डोळ्या जाते.
चालू आम्ही चाललो आता गुरं आणायला.
तर काय डोळा घालायचं नाही काय.
चाललोय आता गुरं आणायला. इकडं गुरं बघते ती कधी नेते ती. ती टमाटे खाल्ली तरी चांगली.
चांगलं नाही ते पण ऊन झालं.
म्हणून झालं. कुठली पाणी प्यायला तरी टमाटे खाल्ल्यावर पित नाही ती पाणी. तुम्ही घेताय म्हशी?
गाय घेते पण आणली बरं सोडून, मी आणखी सोडून म्हैशी आणखी बरं का, वडती नाही सोडा
घ्या गई तुम्ही, मी घेते.
जेवढी गाय आणखी.
घेतली ती गुरं आता. आत्याने घेतली त्या गई आणि मी घेतली त्या म्हशी. निघालो आता घरी. आज काय रानात गेलोच नाही, कारण का आज ताई यायच्या होत्या, त्याच्यामुळं. ताई पण खूप दिवसानंतर आले ते. चला जाऊया घरी. गुरं म्हशी लाखायला लागले त्या उन्हाने भरपूर. त्यांना पाणी धावायचंय आणि जरा धुवून पण काढते, म्हणजे त्यांना जरा गार वाटेल. झाले आले त्या. आणि मी आम्ही रानातली कामं पण सगळी थांबवली. कडीपत्ता घेतला काय फोडणीच्या भाताला? बरं, फोडणीचा भात करायचा मग आता. बर बर बर. तर गुरं पाणी प्यायला लागले ती आता. आलंय का? झोप लागली? खायला काय करायचं? फोडणीचा भात. हा, झोपू नका मग, करायला लागली काय. बापूसाठी आणि ताईंसाठी फोडणीचा भात करायचा आहे, तर त्यासाठी सगळं सामान चिरून घेतलं मी इथं आणि तांदूळ पण घेतलेत. आणि आता मी फोडणी देते कुकरमध्ये, म्हणजे पटकन शिजन.
इथे घेतलं आहे टमाटे, घेतले दोन कापून. हिरवी मिरची जरा कमीच घेतली, त्यांना आवडत नाही जास्त तिखट. लसूण, कढीपत्ता, कांदा आणि इकडं कोथिंबीर घेतली हिरवी हिरवी गार. मामाने आत्ताच आणली होती गावातनं. तर आता टाकते कुकरमध्ये शिजायला. तर मोहरी, जिरं, हळद, मीठ टाकून घेते. आता कुकर ठेवला आहे, ते तेल तापले, तर जिरे टाकते. मोहरी टाकले आधी. आता जिरे टाकून घेते. इथं लसूण चिचून घेतला होता, तो टाकून घेते. कांदा, कांदा चांगला परतलाय, टमाटर टाकून घेते. परत टाकणार आहे हिरवी मिरची आणि कोथिंबीर थोडीशी. आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊ. तांदूळ आपला हा चांदतारा तांदूळ आहे. दोन ह्याला आता टाकून घेते त्यात. तांदूळ टाकून घेतले आता आणि पातेल्यात गरम पाणी केले ते टाकून घेते. आता पाणी टाकले, आता आता झाकण लावून घेते. झालाय आपला, बघूया कसला झालाय ते. कुकरचं टोपण काढते. तर इकडं कुकरचं टोपण काढलंय आणि भात पण आपला छान झालाय. बघू, देऊया बापूला खायला.
होय ग. अय पोरांनो, जरा लवकर आला असता आती आलती की अरे.
पोरं आले ते आता शाळेत ना.
आत्या येऊन बसली, गाडी दिसली मला. गेली आत्या माघारी. हाय.
फसवलं फसवलं. हाय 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 आम्हाला हाय हाय.
आले की आले आले.
पडलं रे.
आत्याचं सामान.
बघा मग आता कुठं आहे ती? हाय का आता दिसते का कुठं? आता गावले का?
दिसली काय आत्या दिसली?
वहिनी आता गेली की शाळेला लांब.
आलाय आलाय.
दादा नाही गेला घरी.
आलाय.
ए चुकडी, आ तू कुठं गेलती एवढ्या उशीर सांग मला, तू बोलत का नाही? उई.
पोरं गेले ती दाजाला बघायला.
गेली हुडकायला.
चला ए. जेवण होतं का नाही मला का तटस्थ ब्लाऊज घेऊन जायचं म्हणून जेवायचं पण नाही.
चला चला चला. नाही, बिना जेवताच आहे.
गावला का दाजा? हुडकून काढलं का दाजीला? चला जेवायला मग आता, हातपाय तोंड धुवून जेवायला चला. दाजी थांबले तुमच्यामुळे वाट बघत. लागलोय जेवायला, जेवायला घेते आता मी तिकडं. अय बापू चला की जेवायला बसा. चला, आलं की धिंगाणा सुरू झाला. चला जेवायला. तर इथं सगळं आम्ही सगळे बसलोय आता जेवायला. हो का आत्या? आजी
मला आजी उपवासाचं काय आहे तुझं? तुझी बकरीची भाकरी असेल ना?
सरके.
बस
बापू दे ना. काय होत नाही कोणतं तुला.
कालवा बंद कर.
तर आम्ही बसलो सगळीजण आता जेवायला.
यांना दिले काय का?
राधा आत्याला मिठी मारते काय?
मग
आता लय दिवसात नाही आली नाही.
अगं हाताला केस चिटकला तुझा. अगं बस, चल.
मावळ आहे आणि तर साडेसहा सहा वाजले ते आणि इकडं मी आले वैरण काढायला. हळूहळू दिवस मावळायला लागलेला आहे आणि थोडीशी वैरण माझी काढून झाली. आज काय घरीच होतो, ताई आलत्या म्हणून. ताई अजून आहे त्या, कारण का ब्लाऊज पूर्ण करूनच घेऊन जायचे ते त्या. झालाय ब्लाऊज शिवून वाटतं, जाते ना आता थोड्या वेळाने. आणि इकडे जरा आत्या गेल्या त्या मुगाच्या शेंगा आहेत का बघायला. आणि थोडेसे आंबे पाडायला आले, थोडे गोटे आंब्याचे आंबे, तर ते पण घेऊन जातील जेवढे सापडतील तेवढे. आजी आणि आत्या दोघीजणी गेल चालल्यात खाली. आणि वर्षा आहे घरी ब्लाऊज शिवते आणि माझी चालू इकडे वैरण काढायला.
सकाळनं काय गुरं खाली बांधतोच, पण दुपारनं वैरण लागते गुरांना. त्यामुळे झालं आता थोडंच राहिलं, एक सरी राहिली, नाहीतर वैरणीचं बघावं लागेल. गुरांना वैरण नाही काय आता. वैरण काढायला आणि पोरं पण आले तिकडं, बापू पण बापूला घेऊन आले ते आज. तर इकडं दिवस हळूहळू मावळायला लागलाय आणि आपली वैरण पण काढून झाली. इकडं थोडासा धनुरा इथला, तर इकडं सगळी वैरण काढली, भरपूर वैरण काढली. आज दुपारी पण वैरण नव्हती. आणि चला ताई आणि ताई गेले त्या खाली तिकडं, आता आंबा आणाय गेलते जरा त्याच्यामुळं. आणि इथं चालू फोटो काढायला. गाणं एक तरी पिकला गावला का? तर आंबा गावला पिकला एक, गेलते खाली आणायला सगळीजण. मी काय गेली नाही कारण का मला वैरण काढायची होती. दुपारपासून गुरांना काय वैरण नव्हती. आले आले तर ताई निघाले ते आता, भराभरी चालू आहे, आंबा भरायला लागले ते आता. होय आत्या, आंबा नेमकं नाताला का नातीला?
थांबा, हलवू नका.
होय ना हा विचारलं हो नाता, पण नातू तर म्हणलं की हेच ना नेला तरी मलाच भेटणार आहे खायला.
नातीला नाती नातीला आता मग आता एकटीच खायचे का?
तर
सगळेच खाते.
बरं बरं, भरपूर तर दिले तर का?
त्या मोठ्या झाडाचे बी काढले की कोण असलं त्यांनी काढलं पाच सात.
बरं,
तसं करून कसं आहे ते काढून घेऊ नका. सर नाही तर म्हणजे कळतं का तुला? जा.
मी पिकाला तुला.
एवढं शेंगा घालायच्या आपल्याला. सर. अरे नको काढून घेऊ आणि इकडे. दादा, ए दादा,
आई दे. मला वाटलं माझ्याच पडायला लागला काय.
पडते की.
टाकल्यावर खाली म्हणून म्हणलं.
कसं बोलते का आजी?
कुठे ठेवले? कोणी तुझ्या पडायचं तुमच्या पडावं
आवा
बापू
नाही का?
वाकल्यावर खाली म्हणून म्हणलं.
जिन्याखाली पिशवीवर आम्ही पिशवी आणतो जा. ते टाकलं देऊ दोन चार दाजीला जा आणजा.
चला निघू का आता? आई येऊ का?
जा लवकर, तुम्हाला बी एक एक देते दाजीला दोन चार देऊ.
बाले
पोराने आणलेलं इथून.
काय आंबा होय?
आदो.
बरं.
अगं हाय ते घरी तसं राहू दे पडलं. अगं चांगलं नाही दिलं असतं पण अजून
हा दादाला आमच्या आमच्या भावाला द्या तेवढा एक तरी पिकलेला. हा
आम्हीच नाही खाऊन जात.
हा म्हणून म्हणलं.
एक पिकला टाकला, हे टाकलाय तर पिकलेलं. ओके, पोराने आणलं तर ताय पिकलं तर बघ.
एक हाय पिकलं. नसतं पिकत, नको देऊ.
नको राहू द्या.
ते नको देऊ.
ठेव धर.
माझी
किती पर्स ए बघाय काय राहिलं.
बदलून
हे पुरे
ताई आता परत कधी
हो काय हे पिकलाय चांगला.
उजेडात जा, फोन कर, गेलं की.
हा लगेच करते, पोचले की करते.
हा.
हो हे पिकलाय बघा, पिकलाय म्हणलं तर घेणार विश्वासच नाही बघ.
का रुसली मग?
दाजीला द्यायचं का नाही?
का आत्यासोबत जायची तुला?
पुन्हा या सगळी मावशीच्या लग्नाला आल्यावर या.
पिशव्या मध्ये धर, ते आठवलं नको आम्हाला करायचं काहीतरी बुक
वाया घेतलाय
माय मग डायरेक्ट
टाकायचं. ए
आज
माझ्या घरी यावं लागेल तुला.
उतर, उतर खाली,
गेल्या गेल्या का म्हणजे उद्या, आज आणि
घरी यावं लागेल माझ्या तिकडं.
नको टाकू, सोड.
येतो का?
उद्या पिकते गेल्या गेल्या सगळा फुलं.
चल येतो.
तर
तू नाही.
बाय.
या सगळेजण परत.
ताई गेले ते आत्ताच आणि वैरण काढून ठेवली होती, ती आणाय चालली मी आता. वैरण आणून टाकायची गुरांना, पाणी दावायचं आणि भाजी करायची मग आपल्याला. ताई आताच गेल्या त्या, पोचल्यावर फोन करते म्हणले ते. चला कामं करूया आता. सगळ्या गुरांना वैरण टाकली, पाणी दावून झाले आता. आता शरडांना आणि इकडे शरडांना आणि इकडं बारक्या रेडीला वैरण आणायची राहिली तर आणते तेवढी. मग घरात आपल्याला स्वयंपाक करायला जायला रिकामं झालं. स्वयंपाक करून झालाय, मुलांचा भरपूर अभ्यास आलता तर मग अभ्यास घेते मुलांचा. बापूला आले ते पॉझिटिव्ह वर्ड्स लिहायचेत आणि राधाला
अपोजिट पॉझिटिव्ह नाही, ऑपोजिट.
ऑपोजिट बर. आणि राधाला एक हिंदीची कविता आली, दादाजी कुठली?
दादाजी एक दिन गाना गाता है आणि एक दिन दा डीजे जाता है.
होय बर. दादा आणि दादी ही कविता आहे ना, तर मी इथं लिहून दिली राधाला आणि ती तिथलं बघून इकडं लिहिते.
हाँ.
चला आता मुलांचा अभ्यास घेते. काय पाहिजे?
शॉप.
शॉप करून द्यायचं. बर ती वही घे ना लिहिलेली, ये इकडं. ती खोड राग सगळं
का चुकलं का?
चुकलंय ग.
किती गेले
इरेजर कुठं ठेवला तो?
हो किती आहे?
कुठं आहे?
बस बस
नाही माझ्यापाशी
बस.
नाही, पेन आहे फक्त. बापा इरेजर कुठे आहे ना?
आहे पुढं ते.
कुठं?
ओ हो हो.
हा आणि इकडं
काय काय हे काय ग मामा?
हमारे
ही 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 नुसतं चुकलं का? हे बाय पेंट आहे.
चल इकडे
मग
बस इथं. धर.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दस.
तर इथं काय सांगितलंय राधा?
एक दोन तीन चार आहे तर पेन आडवा येतोय.
पेन होय.
हम्म.
रुततोय काय तुला?